मी आज आहे भुदरगड तालुक्यातील ममदापूर आणि कडगाव, जी पश्चिम भुदरगडमधील एक मोठी बाजारपेठ आहे आणि त्या बाजारपेठेला जोडणारा ममदापूर पासून जो वेदगंगेचा पूल आहे या पुलावरती आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो, यावरून मोठ्या प्रमाणात रहदारी असते आणि जरी हा कोल्हापूर पद्धतीचा जरी बंधारा असला पाणी अडवण्यासाठी, पण या मार्गातून कडगाव आणि कडगाव जाणाऱ्या ज्या आजूबाजूच्या वाड्या आहेत त्या वाड्या वस्तीतून लोक यातून प्रवास करत असतात, विद्यार्थी प्रवास करत असतात. मात्र या ठिकाणी आपण पाहतोय की खड्डे पडलेले आहेत, बरोबर म्हणजेच एंट्रीलाच या ठिकाणी खड्डे आहेत आणि याच्यातून जीवघेणी कसरत आपल्याला या ठिकाणी प्रवासी तसेच विद्यार्थ्यांच्यातून केली जात आहे. पावसाळ्यामध्ये जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात या नदीला पाणी असतं, वेदगंगा नदीला, आणि या खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यामुळे तितकासा अंदाज येत नाही आणि छोटे मोठे अपघात देखील या ठिकाणी होत असतात. बरीचशी कसरत करावी लागते आणि विद्यार्थ्यांना देखील जीव आपला मुठीमध्ये घेऊन या पुलावरून प्रवास करावा लागतो, सर्व प्रवाशांना प्रवास करावा लागतो. आज जर या बाजूला जर पाहिलं तर अनेक अपघात देखील इथून झालेत यापूर्वी देखील. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची सुविधा आपल्याला दिसत नाही, जितकी सेफ्टी असावी ती सेफ्टी आपल्याला दिसत नाही, सुरक्षा कटडा वगैरे काही नाही आहे आणि त्यामुळे प्रवाशांना आपला जीव मुठीमध्ये घेऊन या ठिकाणून प्रवास करावा लागतो. तरी प्रवासी ग्रामस्थ मंडळी यांच्याकडून एक मागणी होत आहे, तीव्र संताप देखील व्यक्त होत आहे की तात्काळ हे खड्डे व्हावेत. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून जर तात्काळ उपाययोजना जर नाही झाल्या तर भाजपा किसान मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष बाजीराव देसाई यांनी तीव्र आंदोलनाचा इशारा या ठिकाणी दिलेला आहे. Live Maharashtra 9 साठी संतोष सुतार, भुदरगड.